हॅलो, नमस्कार मित्रांनो. माझे नाव प्रांजल संतोष आरे आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आहे. मी तुम्हाला एका पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. हे पुस्तक मी आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय बनलेलं आहे, त्या ग्रंथालयामधून घेतलेलं आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप सारे पुस्तकं आहेत. मी त्या खूप साऱ्या पुस्तकामधले एक पुस्तक घेतलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे माझा दोस्त आणि या पुस्तकाची लेखक आहे गीतांजली मोरे. या पुस्तकाची किंमत आहे 40 रुपये. या पुस्तकामध्ये एकूण 16 पेजेस आहेत आणि या पुस्तकामध्ये खूप छान दोस्ताविषयी माहिती दिली आहे आणि हे पुस्तक खूप जणांनी वाचले आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. या पुस्तकामध्ये एक सई नावाची मुलगी होती आणि एक रावी नावाची मुलगी होती. सई नावाच्या मुलीचा एक दोस्त होता. ती एके दिवशी रावी नावाची मुलगी म्हणाली, ही माझी सईताई आहे. मग ती म्हणाली, अगं सईताई, इतक्या घाईने कुठं कुठं चालली? मला सांग तर कुठं चालली? मी पण येते तुझ्यासोबत, सांग सांग. मग सई खूप घाईघाईने जात होती. मग सई म्हणाली, मी माझ्या एका दोस्ताला गावी भेटायला जात आहे. मी माझ्या एका दोस्ताला गावी भेटायला जाणार आहे. रावी म्हणाली, कोणता दोस्त गं तुझा? सई म्हणाली, चल मी तुला नेते. दोघी पण माझ्या दोस्ताला भेटूया. तर ते दोघीजणी गेल्या होत्या त्या सईच्या दोस्ताला भेटायला. तर सईने तिला नेलं. ती म्हणाली की सई म्हणाली, रावी म्हणाली, चल चल, इथे या जवळ बागेमध्येच आहे. ते बाग खूप छान आहे. मी त्या बागेमध्ये दररोज जाते. त्या बागेमध्ये मला खूप खूप करमते. त्या बागेमध्ये मला खूप करमते आणि खूप छान आहे ते बाग आणि खूप स्वच्छ आहे. मी त्या बागेमध्ये दररोज जाते आणि त्या बागेमध्ये आणि त्या त्या बागेमध्ये खूप छान झाडे आहेत आणि खूप मोठाले आहेत. तर सई म्हणाली, चल मी तुला सर्व बाग दाखवते आणि माझा दोस्तसुद्धा दाखवते. तर ती सई रावीला घेऊन गेली आणि मग रावी म्हणाली, कुठे तुझा दोस्त? ती म्हणाली, हे आहे माझा दोस्त आणि हे खूप छान आहे. मी याच्याशी दररोज बोलते आणि मी याचे गाणं ऐकतेसुद्धा, पण तो कधीच नाही. आणि पुन्हा सई म्हणाली, हे माझा खूप जिवलग मित्र आहे आणि खूप छान मित्र आहे मला. आणि पुन्हा म्हणाली, ते मला कधी पण मदत करतो. कधी काही अडचण आली किंवा काही काम असले तर तो मदत करतो आणि मी पण त्याला काही का का मदत लागली तर करते. तर मदत करते आणि मदत करते. माझा दोस्त कोणाला पण मदत करते. तुला जर काही मदत लागली तर मला सांग, मी माझ्या दोस्ताला सांगते, तो तुझी पण मदत करेल. मी त्याला म्हणते, ही माझी रावी नावाची बहीण आहे. तर तुला काही अडचण आली तर मला सांग, मी माझ्या दोस्ताला सांगते. रावी म्हणाली, तुझ्या दोस्ताचं पहिले नाव तर सांग. तर ती म्हणाली, नाव तर नाही, पण मी तुला माझा दोस्त दाखवेल. मग ती म्हणाली, हे आहे माझा दोस्त, खूप छान आहे, खूप मस्त आहे आणि तू पण याच्याशी ओळख करून घे. कधीमधी तू पण माझ्या दोस्ताला भेटायला येत जा. सई म्हणाली, तू पण ओळख करून घे. तुझा पण तो दोस्त बनू शकतो. तुला जर त्याच्यासोबत दोस्ती करायची असेल तर तू पण करू शकतीस आणि तुला काही अडचण आली ते तुला पण मदत करू शकल. तर सई म्हणाली, तू पण याच्याशी मैत्री कर. तर सई आणि रावी आणि सईचा मित्र म्हणजेच झाड होतं. त्या सईला ते झाड खूप आवडत होतं. सई त्या झाडाकडे दररोज जात होती आणि त्या झाडाला पाणीसुद्धा टाकत होती. त्या झाडाची दररोज सई खूप काळजी करत होती आणि दररोज पाणी टाकत होती. उन्हाळ्यामध्ये त्या झाडाला खूप पाणी टाकत होती. तर सई, झाड आणि रावी हे तिघंजणं खूप मित्र झाले. आणि thank you friend. तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचे असेल तर नक्कीच घ्यावे.